महाराष्ट्र विधान परिषद शतक महोत्सवात राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेच्या वतीने सन 2020-21 महाराष्ट्र विधानसभा उत्कृष्ट भाषण पुरस्कार महामहिम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आमदार Pratap Sarnaik यांना प्रदान करण्यात आला. मला मिळालेला पुरस्कार ही ठाणेकरांसाठी अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे, या शब्दात यावेळेस Pratap Sarnaik यांनी आभार मानले. कोरोनाच्या काळात वाढत्या रुग्णांच्या गंभीर परिस्थितीचं वास्तव आमदार Pratap Sarnaik यांनी विधानभवनात अवगत करून दिलं होतं. या भाषणासाठी श्री सरनाईक यांना उत्कृष्ट भाषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हा पुरस्कार स्वीकारून अत्यंत आनंद झाला. जनतेचे प्रश्न सभागृहात मांडण्यासाठी नव्याने बळ मिळेल असा विश्वास या निमित्ताने आमदार Pratap Sarnaik यांनी व्यक्त केलं. यावेळेस राज्यपाल श्री CP Radhakrishnan, मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ, विधान परिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे आणि इतर मान्यवर यावेळेस उपस्थित होते. गणपतीचा सण बघता बघता 15 दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो, प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.